नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नळ आणि टाकीवरती आपल्याला जे पोलीस भरतीला किचकट प्रश्न येतात त्याच्यावरती हा आजचा व्हिडिओ आहे. बघा, आपल्याला प्रश्न दिलाय का दोन नळांचे पाणी बाहेर फेकण्याचे गुणोत्तर चारास नऊ आहे. जर पहिला नळ एक टाकी सत्तावीस तासात भरत असेल तर दुसरा नळ ती टाकी किती वेळात भरेल असा प्रश्न आहे. जेव्हा तुम्हाला इथं पहिला नळ हा सत्तावीस तासात भरत असेल असा प्रश्न जर दिला असेल, पहिला नळ असेल तर सगळ्यात महत्वाचं लक्षात धरायचं पहिला नळ पहिला नळ जर असेल तर दिलेलं हे जे गुणोत्तर आहे जसेचा तसे घ्यायचे, म्हणजे चार छेद नऊ हे जसेचा तसे घ्यावे, जसेच्या तसे घ्यावे. आणि इथं जर तुम्हाला दुसरा नळ दिला असेल तर गुणोत्तर हे काय करायचं, दुसरा नळ जर दिला असेल, दुसरा नळ दुसरा नळ जर दिला असेल तर हे गुणोत्तर जे दिलेलं आहे हे गुणोत्तर फक्त व्यस्त करावे, व्यस्त करावे. मग आता गुणोत्तर व्यस्त इथं काय येईल, नऊ छेद चार. पण आता आपल्याला या उदाहरणामध्ये पहिला नळ दिला, मग पहिला नळ जर दिला असेल तर आपल्याला पहिला नळ दिला आणि दुसरा नळ काढायला लावलाय तर आपल्याला गुणोत्तर आहे ते तसंच घ्यायचे. मग आता बघा गुणोत्तर आपल्याकडे दिलंय चार छेद नऊ गुणाकारामध्ये किती तासात नाव पहिला नळ भरतो सत्तावीस तासामध्ये, मग सत्तावीस तास, नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, चार त्रिक बारा, म्हणजे बारा तास हे आपल्याला दुसऱ्या नळासाठी लागतील. म्हणजे दुसरा नळ हा आपला बारा तासामध्ये काय करेल, पूर्ण टाकी भरेल. फक्त लक्षात एकच धरायचं का इथं जर तुम्हाला पहिला नळ दिला असेल, सत्तावीस तासात पहिला नळ भरत असेल तर मात्र गुणोत्तर जसंच्या तसं घ्यायचं. परंतु इथं जर तुम्हाला दुसरा नळ दिला तर मात्र गुणोत्तराचा काय करायचा, गुणाकार व्यस्त करायचा. फक्त एवढीच गोष्ट याच्यामध्ये लक्षात धरायची. मग आपलं उत्तर आलं किती, बारा तास. मग बारा तास पर्याय क्रमांक दोन. पुढचं उदाहरण हे तुम्ही सोडवायचं आणि मला कमेंटमध्ये याचं उत्तर द्यायचं. बघा आता पुढचं उदाहरण आपल्याला काय दिलं, दोन नळांचे पाणी बाहेर फेकण्याचे गुणोत्तर तीनास पाच आहे. जर पहिला नळ एक टाकी पंधरा तासात भरत असेल तर दुसरा नळ ती टाकी किती वेळात भरेल. मग आपल्याला इथं पहिलाच नळ दिलेला आहे, मग इथं काय करा, गुणोत्तर आहे तसंच घ्या. दुसरा नळ असता तर आपण काय केला असता, गुणोत्तराचा बदल केला असता. प्रश्न आवडला असेल तर आपल्या मित्रांपर्यंत नक्कीच पोहोचवा आणि सह्याद्री करिअर अकॅडमी सिन्नर या आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद.